नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. आता पाहूया सविस्तर बातम्या. कोकणात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. सावंतवाडीतही आज मुसळधार पाऊस कोसळत आहे. पाहूयात. अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं सर्वांची धांदल उडाली. वादळी वारा, गडगडाटासह मुसळधार पाऊस बरसल्यानं विद्युत पुरवठा खंडित झाला. अवकाळीमुळे आंबा, काजू शेतकरी, व्यापारी यांना फटका बसला. या अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका आंबा, काजू उत्पादकांना बसला. काढणीला आलेल्या आंब्याचा दर्जा पावसामुळे घसरला असून अनेक ठिकाणी आंब्याचं पीक गळून पडलं आहे. यामुळे बाजारपेठेतील आंबा विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांचंही मोठं नुकसान झालंय. काजू पिकाला या पावसानं झोडपलं असून उत्पादनात घट होण्याची भीती व्यक्त होत आहे. शेतीपूर्व मशागतीची कामं पावसानं पूर्णपणे थांबवली आहेत. पेरणीपूर्व कामांमध्ये अडथळे निर्माण झाल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. ग्रामीण भागात घर साकारणीची कामं तसंच पावसाळ्यासाठी आवश्यक बेगमीची कामं अपूर्ण राहिली. गुरांसाठी साठवलेलं गवत भिजल्यानं पशुपालकांचंही नुकसान झालंय. अचानक पावसानं जोर धरल्यानं रस्त्याची तसंच बांधकाम क्षेत्रातील कामं रखडलीत. पावसामुळे कामांमध्ये व्यत्यय येत असल्यानं नियोजित वेळेत कामं पूर्ण करणं कठीण झालंय. ग्रामीण भागात लाकूडफाटा भिजल्यानं चुली पेटवणंही कठीण झालंय. लग्न आणि इतर सार्वजनिक कार्यक्रमांमध्येही या पावसानं विघ्न निर्माण केलं असून अनेकांना कार्यक्रम रद्द करून पुढे ढकलावे लागले आहेत. या पूर्वमोसमी पावसानं तालुक्यात सर्व स्तरावर मोठं नुकसान केलं असून प्रशासनानं तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आणि बाधित घटकांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. मान्सूनपूर्व पावसाने आज जिल्ह्यामध्ये सगळीकडेच आपली हजेरी लावली आहे. मान्सून यावेळी लवकर येईल असा अंदाज सर्वांनीच व्यक्त केला आहे. खरं म्हणजे 27 तारीखला केरळला मान्सून आल्यानंतर 2 तारीखपर्यंत तो सिंधुदुर्गात दाखल होईल असं म्हटलं आहे. मात्र त्यापूर्वीच मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी लावलेली आपण पाहू शकता. आपण जिल्हा परिषद सिंधुदुर्ग आहे. जोरदार कोसळत आहे, ढगांचा गडगडाट आणि विजांचा लखलखाट हे सर्व सुरू आहे. तुफान पावसाला आज सुरुवात झालेली आहे. खरं म्हणजे हा उन्हाळा खूपच कडक होता आणि या कडक उन्हाळ्यानंतर हा जो पाऊस पडलेला आहे, या पावसाने थोडी थंडाई जिल्ह्यामध्ये आणलेली आहे. त्यामुळे या पावसाचं स्वागत सर्वच जण करत आहेत एवढं मी रघुमाणेश्वर, सिंधुदुर्ग.
सोसाट्याच्या वाऱ्यासह पडलेल्या मुसळधार पावसानं मालवणला झोडपून काढलं. गेले अनेक दिवस उकाड्याने हैराण झालेल्या मालवणवासियांना दिलासा मिळाला आहे. वेंगुर्लेला जोरदार अवकाळी पावसानं झोडपून काढलं, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं. दुपारी 3 नंतर वेंगुर्ले शहरासहित ग्रामीण भागात ढगांच्या गडगडाटासह सुरू झालेल्या जोरदार पावसामुळे सर्वांची धांदल उडाली. मे महिना सुरू असल्यानं सर्वच ठिकाणी पावसाळ्यापूर्वीची कामं उरकण्यात सर्वजण व्यस्त असताना पावसानं सर्वत्र पाणीच पाणी केलं. काही ठिकाणी सोसाट्याचा वारा असल्यानं झाडं उन्मळून पडण्याच्या घटना घडल्या. हा पाऊस एवढा मुसळधार पडला की सर्वच ठिकाणी पाणीच पाणी पाहायला मिळालं. गटारे तुंबून रस्त्यावरती पाणी आलं. या पावसामुळे तालुक्यातील विद्युत पुरवठा रात्री उशिरापर्यंत बंद होता. अन्यायकारक 4 श्रमसंहितांशी संबंधित राज्य नियम व महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक मागे घेण्यात यावं, आशा व गटप्रवर्तक यांच्या 4 महिन्यांचा थकीत मोबदला मिळावा यासह विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला.
जिंदाबाद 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 जिंदाबाद. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. जिंदाबाद जिंदाबाद.
सीआयटीयू जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
लढेंगे, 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 जय जवान, जय जवान, जय जवान, भारतीय संविधानाला लाल सलाम,
जीतेंगे, जीतेंगे, जीतेंगे. जय किसान, जय किसान, जय किसान. लाल सलाम, लाल सलाम.
भारतीय संविधानाला लाल सलाम,
लाल सलाम, लाल सलाम.
भारतीय सैनिक जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
भारतीय सैनिक जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
आशा व गटप्रवर्तक एकजूट जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
आशा व गटप्रवर्तक एकजूट जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
4 महिन्याचा थकीत मोबदला मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
4 महिन्याचा थकीत मोबदला मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शैक्षणिक गुणवत्तेसाठी ओळखलं जाणारं यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल यंदा 11वी ज्युनियर कॉलेज सुरू करत आहे. शहरानजीक महादेव भाटले येथील प्रशालेत यंदापासून विज्ञान शाखेचं शिक्षण दिलं जाणार आहे. विद्यार्थ्यांच्या जिज्ञासू वृत्तीला आणि वैज्ञानिक विचारांना पोषक वातावरण इथे उपलब्ध आहे, अशी माहिती भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक अध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांनी दिली. पाहूयात.
यशवंतराव भोसले स्कूलनं गेल्या 10 वर्षांच्या कार्यकाळात प्राथमिक व माध्यमिक स्तरावर उत्तम कामगिरी केली. त्याचाच पुढील टप्पा म्हणून जून 2025 पासून ज्युनियर कॉलेज सुरू करण्यात आले. हे कॉलेज महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक परीक्षा मंडळ HSC board यांच्याशी संलग्न आहे. YBIS junior college हे सर्वसमावेशक आणि भविष्यवेधी शिक्षणासाठी कटिबद्ध आहे. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित, जीवशास्त्र, संगणक आदी विषय प्रशालेत उपलब्ध आहेत. विज्ञान आणि विद्यार्थ्यांच्या विकासासाठी समर्पित तज्ज्ञ प्राध्यापक, प्रयोगशील वृत्तीला प्रोत्साहन देण्यासाठी अत्याधुनिक प्रयोगशाळा उभारण्यात आली आहे. नीट, JEE इत्यादी स्पर्धा परीक्षांसाठी विशेष तयारी करून घेतली जाणार आहे. जिज्ञासा आणि नवनिर्मितीला प्रोत्साहन देणारं शैक्षणिक वातावरण असून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावरती भर दिला जाणार आहे. विज्ञान अभ्यासक्रम आणि उत्साही शैक्षणिक वातावरणाद्वारे विद्यार्थ्यांना सक्षम बनवण्यासाठी प्रशाला कटिबद्ध आहे. 11वी विज्ञान शाखेची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून याचा लाभ घ्यावा असं आवाहन अच्युत सावंत भोसले यांनी केलं आहे.
खूप दिवसाची प्रतीक्षा होती की 11वी 12वीपर्यंत चालू करायला पाहिजे होतं, पण फाउंडेशन मजबूत झाल्याशिवाय पुढे कसं जायचं, कसं जायचं असं गेली 3 वर्ष म्हणजे 3 बॅचेस माझ्या दहावीतनं बाहेर पडलेले आहेत आणि 3 बॅचेस बाहेर पडल्यानंतर ह्या वर्षी आपण 11वी आणि 12वी चालू करतो. कारण बेसिकली बघितलं तर खूप बऱ्याचशा वेळी असं होतं की कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आपली मुलं खूप कमी पडतात. दहावीपर्यंत आपण सगळं चांगलं करून घेतो आणि मग जेव्हा त्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये JEE, NEET, MHCET ह्या एक्झाममध्ये जेव्हा त्यांना एक्झाम द्यायच्या असतात आणि तिथे मग त्यांचे रँकिंग खूप कमी येतं. तर आम्ही बेसिकली आपल्या एरियामध्ये हे होतं, त्याच्यामुळे असं वाटलं की ही गॅप आपल्याला भरून करायला पाहिजे. आणि यावर्षीपासून आपण 25-26पासनं 11वीचा वर्ग चालू करतोय आणि सायन्स स्ट्रीम चालू करतोय. बरोबर आहे. ह्या वर्षी पण पहिल्यांदाच ऑफलाईन ॲडमिशन कंप्लीट बंद केलेले आहेत आणि ऑनलाईन सगळ्या मुलांना रजिस्ट्रेशन करायची आहे. त्यामुळे थोडंसं सगळ्यांना नवं आहे, कारण आजपर्यंत 11वी 12वी ही ॲडमिशन ऑनलाईन नव्हती. इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये डिप्लोमा असू दे किंवा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असू दे, तुम्हाला ऑनलाईन ॲडमिशन करावी लागत होती. तीच थोडीशी पद्धत इथे आपल्याला आली आहे. मुलांना रजिस्ट्रेशन करायचं, नंतर त्यांचं मेरिट लिस्ट लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरावे लागतील आणि ऑप्शन फॉर्म लागल्यानंतर अलॉटमेंट होईल आणि अलॉटमेंटनंतर त्या त्या स्कूलला त्यांनी ॲडमिशन घ्यायला पाहिजे. त्यामुळे थोडंसं नवीन आहे. त्याच्यासाठी मी सगळ्या लोकांना आवाहन करतो. असं माझं ह्या वर्षी आमचं स्कूल आहे यशवंत इंटरनॅशनल स्कूल, हे 11वीला रजिस्टर केलेलं आहे. त्यामुळे आम्ही काय केलं, आम्हाला इंजिनिअरिंगचा खूप अनुभव असल्यामुळे, आम्हाला ती प्रोसेस कशी आहे ती माहीत असल्यामुळे मला वाटतं मी इथे माझे 2 स्टाफ अलर्ट केलेले आहेत आणि त्या स्टाफ तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करेल. तर सिंधुदुर्गातले किंवा सावंतवाडीतल्या लोकांना ज्यांना ज्यांना काही अडचणी येत असेल आणि त्यांना मार्गदर्शन पाहिजे, ॲडमिशन कुठेही घेऊ दे, पण त्यांना जे फॉर्म भराय, फॉर्म फिलिंगचं आणि मार्गदर्शन केंद्र पाहिजे ते आम्ही अवेलेबल करून दिलेले आहे. ते फ्री ऑफ कॉस्ट आहे, कुठल्याही लेवलचं हे नाही. आणि कधी त्यांनी यावं या महादेव भट्टे इंटरनॅशनल स्कूलमध्ये यावं त्यांनी आणि तिथे मार्गदर्शन घ्यावं.
कासार्डे येथील अवैध सिलिका वाळू उत्खननावरती कारवाईसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज कणकवली प्रांताधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. पाहूयात.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. शिवसेना कासार्डे मायनिंग पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा, कासार्डे मायनिंग पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा, हप्ते खाणाऱ्या अधिकाऱ्यांचा,
महसूल अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराच्या पाठीशी असणाऱ्यांचा.
अरे आवाज कुणाचा?
नाही, पण आता हे शासकीय कार्यालय आहे ना.
बंद का? बंद का?
आंदोलनही बाजूला राहिलं. लोकांनी जायचं, सर्वसामान्य लोकांनी कसं जायचं? कसं जातील? कसं करणार तुम्हाला? लोकांना आता सकाळपासून भेटलं, तुम्ही थांबलेच ना. आंदोलन काय शांततेत होईल, इतके दिवस झालं.
खात्री केली.
त्यात बघा ना.
आपण जे म्हणलं बिनशेती आदेश, तर पूर्वीचे जे बिनशेती आदेश अंतरिम होते त्या आदेशाच्या अनुषंगाने त्यांनी दंडात्मक जे काय हे भरले त्याच नवीन त्याच्यातले नवीन जे या वर्षी त्यांनी परवाने दिलेत गेल्या वर्षी ट्रेडिंगचे, मी नाही
हो, आता नवीन नवीन याच्याप्रमाणे केलं काय? दंड करून तुम्ही करताय.
नाही,
बिनशेतीचे अंतरिम आदेश जिथं आहे त्या अंतरिम आदेशात त्यावेळेला दिलेली आहे ना त्यांना.
त्यांनी एकतरी फलक लावलाय. तो विसर परवानगी दिली, पण दिली आहे, पण त्या नावावर
अहो, शासनाने परवानगी दिली. तुम्ही हे बघा, प्रांत ऑफिस, कलेक्टर ऑफिस का दुबईत आहे, एकत्र बसा सगळे ना. अहो, जो काय निर्णय घ्यायचा आहे ना, जी तक्रारी आहेत ना आम्हाला.
त्यात आहे ना, आपण अधिकाऱ्यांकडे दिलं त्याच्यात दिलं.
नाही, नाही. हो साहेब, मी काय म्हणतो, आता 1.5 महिन्यापूर्वी आम्ही तक्रार तिघांनी दिली, सातत्याने आम्ही तुमच्याकडे होतो.
हो,
त्या तक्रार बघायला वेळ नाही.
आता आणि त्या तक्रार ऐका तरी, त्या तक्रारीवर तुम्ही काय केलं की तहसीलदारांना एक पत्र दिलं.
त्या तक्रार
ऐका तर, आधी नाही, हो
पत्र दिलं, मी स्वतःही गेलो ना नागसावंतवाडला, मी
नाग सावंत एकच
साहेब, त्या कारवाई आता लक्षात घ्या.
मागच्या
नाग सावंत
नाही नाही, ह्याच्यानंतर आम्ही पुन्हा आलो, ह्यांच्याकडे आलो, 8 दिवसापूर्वी आलो आणि त्या दिवशी दुसऱ्या दिवशी साहेब माझ्या ह्याच्या विरुद्ध तक्रार कधी येते बघा, तारीख काढा तुम्ही, मी काढली आहे माहितीच्या अधिकारात.
एक नाग सावंत आपला कासार्डे गाव
त्या दिवशी सकाळी तक्रार घेतली नाही आणि त्या दिवशी दुपारी गेले तर साहेब काय नाही, आम्ही ईडीला 50-50 कोटी आम्हाला ते आम्ही फिरवलं नाही, चौकशी त्याला दिलं नाही.
त्याच दिवशी संध्याकाळी गेले.
तुम्ही तुमच्यावर ज्यांनी सांगितलं ना आमच्या ह्याच्यावर जाऊ, त्यांना निरोप द्या की आम्ही असल्या गोष्टींना भिणार नाही.
अशाला घाबरत नाही म्हणून
हा,
अरे तुम्ही तुम्ही काय
सांगा.
आणि बंद ठेवू, 2 वर्ष बंद ठेवू, 2 वर्ष बंद
म्हणताय बघा, तुम्ही
तुम्ही तुम्ही
ठेवू.
आम्ही आता कशाला आम्हाला तुम्हाला बघा.
पण ह्या गोष्टीला कासार्डे, तुम्हाला त्याला सांगितलं त्याला निरोप द्या, कासार्डे चव्हाण.
जो नियम तुम्हाला नियम आम्ही सांगितलेला आहे 2013च्या नियमाप्रमाणे तुम्ही प्रांतांनी तहसीलदारांनी या ठिकाणी भेटी द्यायची. आम्ही सांगतो ते खोटं आहे की खरं आहे ते तुम्ही बघायचं. तुम्ही तहसीलदारांकडे येता, तहसीलदार सर्कलकडे येतात, हेच चोर आहे सर्कल, हेच पैसे खाता.
तुम्ही ज्या वेळेला मला दिलं त्यावेळेला मी स्वतः
नाही हो, तुम्ही हे बघा, तुम्हाला एक
कुठे गेला?
काय
एक तुम्ही ना काय करताय, लोकांची चेष्टा करताय तुम्ही.
चेष्टा करत नाही.
आमची चेष्टा करता
नाही नाही, तुम्ही ऐका, तुम्ही किती महिने झाले तुम्हाला? 1.5 महिने झाले आपल्याला भेटल्यानंतर.
हो, मी स्वतः जाऊन आलो ना.
मग तुम्ही काय कुठे गेलात? तुम्ही काय केलं?
काय जाऊन आले तुम्ही?
तुम्ही काय केलं?
नाग सावंतवाडी आले,
तुम्ही जाऊन नाही, नुसतं जाऊन काय
मी स्वतः सावंतवाडला जाऊन आलो.
नाग
केलं तुम्ही ना?
अरे
सावंतवाडीला
तुम्ही वैभव नाईकाच्या एक मिनिट, तुम्ही हे बघा, तुम्ही मध्ये गप्प बसा, आम्ही तिकडे बोलू, लक्षात घ्या.
नाही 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 नाही, बोला, पण माझ्याशी बोला, बोला ना, बोला.
नाही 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 नाही, तुमच्याशीच बोलतो मी, तुमच्याशी बोलतो. हो, 1.5 महिने तुम्ही आता काल वैभव नाईकडे कसं पाठवलं तुम्ही?
हो, पाठवायचा विषय नाही, तक्रार होती म्हणून गेलो.
वैभव नाईकडे तुम्ही कसं पाठवलं तुम्ही? तक्रार होती ना, तक्रार तुम्ही काय केलं मग? काय केलं तुम्ही?
तुमच्या ह्याच्यात मी स्वतः गेलो.
हो साहेब, काय अर्ज केला तुम्ही?
माझी आमदाराची तक्रार होती ना.
हो साहेब, माझी काय म्हणताय आता साहेब, आता काय माहिती
मी स्वतः गेलो.
आमची काय तक्रार?
हो साहेब, साध्या माणसाची तक्रार आणि माजी आमदाराची तक्रार जातात नाही तुम्ही कसं काय?
तुम्ही तुम्ही प्रशासनामध्ये 3 तालुक्यातले आहेत ना, तुम्ही हे नाही वा, तुम्ही कणकवली तुमच्याकडे तहसीलदार नाही, कसाडे तहसीलदार तुमच्याकडे तलाठी नाही, तुम्ही काय करताय मग?
आमची तक्रार पण आहे तुमच्याकडे.
तलाट्याकडे अतिरिक्त कार्यालय 50% तलाठी नाही आहेत.
अतिरिक्त कसं काय करताय? एवढा तिथे काम चालू आहे,
तलाठी 50 ठिकाणी नाही आहेत.
मी लोकांना सांगा कसं
50 ठिकाणी हो, बाकी ठिकाणी सोडा, जिथे जिथे काम चालू आहे काय त्याला काय वस्तू नाही.
अहो, त्या ठिकाणी त्या निलेश
हे बघा, काय झालं?
निलेश आणि लोरे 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 इथले निलेश राणे आहेत, त्यांची तक्रार होती आणि तुमचाच अहवाल आहे की ते आडून आला म्हणून.
लोरेत असेल तर असेल ना तहसीलदार.
मग तुम्ही प्रमुख प्रशासक आहे ना, हो प्रमुख प्रशासक तुम्ही काय ना, मग कंट्रोल कोणाचा पाहिजे सांगा? कोणाचा कंट्रोल पाहिजे?
सगळ्यांचा आहे. मी स्वतः नाग सावंतवाडीला जाऊन आलो तुमच्या ह्याच्यात.
कोणाच्या सगळ्यांना म्हणजे कशाला?
माझी ना माझं माझं ते नंतर सांगू नका.
नाही नाही, तुम्ही कॉमन दिलेल्या निवेदनात मी स्वतः नाग सावंतवाडीला जाऊन आलो, तिथं काहीही नव्हतं.
अहो, नाग सावंतवाडी बरोबर, बाकी बाकी जे काही नाही,
काहीही
नियमात चालू आहे एवढं पत्र द्या ना, विषय संपला.
मग आम्हाला पत्र द्या ना. नियमात आम्ही चालू आहे
नियमात चालू आहे एवढं पत्र द्या, विषय संपला.
सांगतोयच ना, मंडळ अधिकारी स्वतः जाऊन आले, मी तिथे जाऊन आलो, तिथं
अहो, नियमात चालू आहे मला, नियमात चालू आहे
हो, नियमात
काहीही काम
मी पत्र द्या.
चालू आहे एवढं पत्र द्या, संपला विषय.
संपला विषय. आमचा कशाला आम्ही आंदोलन करू?
बाकी काय मग वाद कशाला करूया?
आम्हाला तुमच्याशी वाद घालायची आम्हाला गरज आहे का?
नाही. वाद तुम्हीच कोणाशी घालायची गरज.
मग आम्ही कशाला, मग आम्ही तुम्हाला रितसर सांगतो, जो कोण असेल त्याला तुम्ही करत
आम्हाला पत्र द्या ना.
तुमच्या पत्राच्या अनुषंगाने मी ऑलरेडी म्हटले की ऑलरेडी तहसीलदारांच्या
असाल.
हो, मग नियमात चालू आहे एवढं तरी द्या पत्र, विषय संपला.
चौकशीलाही दिले, तहसीलदारांचा रिपोर्ट येऊ दे, त्याचंही उत्तर देईल.
चौकशीला चौकशी किती
2021ला ज्यांना दंड झालाय ना, नाही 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 दंडाची तुम्ही पद्धत तरी सांगा.
एमएमसीएल बाबत रितसर त्यांना परवानगी दिलेली आहे. त्याच्यात
एक एक मिनिट, एक मिनिट, 2021ला हो हो साहेब,
नाही, जिल्हाधिकारी कार्यालयात मी स्वतः चौकशी केली, त्यांना रितसर परवानगी दिलेली आहे एमएमसीएल ला.
नाही नाही, जो दंड तिथे जाहीर झाला होता, ज्या सातबारावर दंड चढला, तिकडे माल आहे जाग्यावर,
सातबारावरच्या दंडाच्या बाबतीत देखील मी मागच्या वेळेला सांगितलं.
पण माल आहे का जाग्यावर? माल आहे का त्या तो जो जिथं दंड झाला होता तो माल जाग्यावर आहे का?
कुठल्या ह्याच्यात नाही, त्याबाबत मला माहित नाही, पण जिथे दंड झाला तुमचं मत होतं.
पण कोणाला माहिती आहे? कोणाला विचारायचा?
नाही नाही, 4 वर्षापूर्वीचा दंड आपण म्हटलं दंडाच्या वसुलीचं, तर ज्या सातबारावर बोजे ठेवलेले होते त्याच्या जिथं कोर्ट केसेस नाहीत किंवा जिथं अपील केलेली नाही त्याच्या बाबतीत मागच्या
कोणाला विचारायचा?
अहो, आधी अपील तुमच्याकडे 30 कोटीचं पण अपील इथे दाखल झालं.
बैठकीनंतरच सांगितलं ना.
साहेब, तुम्ही असं करू नका. तुम्ही जबाबदार अधिकारी आहात.
हो ना, तहसीलदारांच्या चौकशीला दिले, चौकशीचं आलेलं तुम्हाला मी
तुम्ही आधी हो प्रांताने गेलं घ्या.
एकाने लोकायुक्ताकडे जाऊया, एकाने हायकोर्टात जाऊया, एकाने लवादाकडे जाऊया.
कळवतो ना ऑलरेडी.
बरोबर कोण कोण अधिकारी कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार चालू आहे.
कासार्डा येथील अवैध उत्खननाविरोधात आवाज उठवतात म्हणून तहसीलदार वैभव नाईकांच्या क्रशरवर गेल्याचा आरोप राजन तेलींनी केला आहे.
ते स्वतः बाहेर यायला तयार नाही. कुठल्या तोंडाने येणार?
ते पैसे खातात ना, ते पैसे खातात.
कुठल्या तोंडाने? दोन दोनदा त्यांना भेटलो, त्यांना या सगळ्या भागाची पूर्णपणे माहिती आहे आणि जवळजवळ 800 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रात ही तक्रार आहे आणि राजरोसपणे हे तिथं काम चालू आहे आणि सत्ताधारी पक्षाची मंडळी या ठिकाणी करतायत. वेळोवेळी त्यांना सांगितलंय, कलेक्टरने स्वतः कबूल केलंय की 20 तारीखला मी स्वतः जाऊन या ठिकाणचा रिपोर्ट त्या ठिकाणी करतो, परंतु आज जवळजवळ 1.5 महिना आम्ही सगळेजण मंडळी जातो, त्याचा पाठपुरावा चालू आहे. मध्ये 4 दिवस फक्त बंद होतं आणि 4 दिवसानंतर पुन्हा त्याने चालू केलं. आणि त्याहीपेक्षा कहर म्हणजे हा आवाज उठवतो म्हणून वैभव नायकांच्या क्रशरवर जाण्याची हिंमत पण त्यांनी केली. सगळ्यात वाईट म्हणजे विरोधकांचा आवाज त्या ठिकाणी दाबायचा.
तहसीलदार.
तहसीलदार जसे यांचे नोकर असतात तसे तहसीलदार त्या ठिकाणी वैभव नाईकांच्या क्रशरवर गेले. त्यावेळी ही दादागिरी काय आम्ही चालायला या ठिकाणी देणार नाही. जो कोण, आम्ही काय असं मानत नाही की व्यवसाय प्रत्येकाने करावा, पण जो करतात तो प्रामाणिकपणे या ठिकाणी करावा, एवढाच उद्देश त्याच्या मागचा होता. खोटे पास त्या ठिकाणी करतात, पण आम्ही त्यांना एवढंही सांगितलं की तुम्ही इथे सगळं बघताय, कासारड्यासारख्या ठिकाणी एक तलाठी देऊ शकत नाही तुम्ही. तलाठी आज कणकवली शहरात सांगा 4 वर्ष तलाठी नाहीये. आम्ही म्हणतो योग्य प्रशासन, मग दोन दोन ठिकाणी जे महत्वाचे भाग आहेत तिथे आपण तलाठी देऊ शकत नाही, सर्कल देऊ शकत नाही. बरं, प्रांताला 20 किलोमीटरवर परिसरात कासार्डा जे सगळं चालतंय त्यांना जाता येत नाही का? त्यांना म्हटलं तुम्ही सगळे तिथले जिथे लावलेले कॅमेरे आहेत ते चेक करा, तरी या ठिकाणी होत नाहीत.
इमेज बघा.
तुम्ही गुगलवर बघा, गुगलची इमेज त्यांना इमेज दाखवली त्यांना, त्या इमेजवर बघा. तरी पण जर समजा राजरोसपणे हे सगळं चालत असेल, हे कणकवलीतच नाहीये, कणकवली हे पहिला भाग आहे, अजून बऱ्याच ठिकाणी ते कोण कोण आहेत हे शेवटी सगळं पुढे लोकांच्या समोर यायला पाहिजे. आणि हे जे खोटे धंदे आहेत हे थांबायला पाहिजे, हा आग्रह आमचा सगळ्यांचा या ठिकाणी आहे.
दोडामार्ग तिलारी रस्त्यावरील कुडासा तिटानजीक असलेल्या साईड पट्टीवर खड्डा खोदून त्यामध्ये काहीतरी दफन करण्यात आलं होतं. दरम्यान आज दुपारी या ठिकाणी ही दफन केलेली जागा पुन्हा उकरण्यात आल्यानंतर त्यामध्ये मृत पाळीव कुत्रा असल्यानं चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. सुरुवातीला हा प्रकार देवदेवस्कीचा वाटत होता, मात्र अधिक जवळ जाऊन पाहिले असता या ठिकाणी काहीतरी दफन केल्याचं दिसून येत होतं. दरम्यान याबाबत दोडामार्ग पोलिसांना कळवताच बीट अंमलदार संजय गवस, पोलीस नाईक हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पाहणी करून काहीतरी दफन केल्याचं स्पष्ट केलं. मात्र रात्र असल्यानं व संवेदनशील विषय असल्यानं याबाबत त्यांनी वरिष्ठांशी संपर्क साधला. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हे खोदकाम करून पाहणी करण्याचा आदेश वरिष्ठ पातळीवरून असल्याचं पोलिसांनी सांगितलं. काहीतरी घडल्याचं वृत्त पसरताच भेडशीतील युवक या ठिकाणी दाखल झाले होते. या घटनेवरून अनेक तर्कवितर्क व्यक्त होत होते. काहींच्या मते या ठिकाणी एखादा पाळीव कुत्रा पुरल्याची चर्चा होती, तर काही जणांच्या मते एखादा बळी तर दिला नसेल ना अशी भीती व्यक्त केली जात होती. अखेर त्या ठिकाणी कुत्रा पुरल्याचं उघड झाल्यानं साऱ्यांनीच सुटकेचा निश्वास टाकला.
कोकणात अवकाळी पावसानं हजेरी लावले. गेले 15 दिवस अधूनमधून पाऊस पडत आहे. यामुळे येथील घाट रस्त्यांनी हिरवी शाल पांघरायला सुरुवात केली आहे. असंच कोकणातील फोंडाघाट हिरवागार झाला आहे. याची ड्रोनद्वारे दृश्य विराज ढवण यांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केली आहेत. पाहूयात. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर 1 महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.